नमस्कार, माझं नाव तनिष सोनाली प्रमोद पवार आहे. हे इथले भिवंडीवाडा रोड आहे. इथले खड्डे बघा तुम्ही, चिखलं बघा. इथे लोकांची ॲक्सिडेंट होतात, कोणाच्या गाड्या खराब होतात. आता एक तर हॉस्पिटलला जायला जाऊ पण नाही शकत नीट, आणखी हे खड्डे, चिखल या सगळ्यांनी ॲक्सिडेंट परत पण होऊ शकतो. काही न करू शकतो. आता गाडी खराब होऊ शकते किंवा कोणाचं, आमची सुद्धा स्कूलची गाडी खराब झाली आणि त्यामुळे आमचे दोन लेक्चर बुडले आणि इथून अंबाडीपासून ते भिवंडीला जायला आम्हाला खूप उशीर लागतो, दोन तास लागतात. आणि आता मी विनंती करतो, एकनाथ शिंदे हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी जरा लक्ष द्या. कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतलाय त्यांना विनंती करून सांगतो मी का त्यांना सांगा तुम्ही बनवायला, लोकांचे ॲक्सिडेंट होतात, जायला हॉस्पिटलला न्यायला उशीर होतो, कसं काय लोक माणसं मरताय, जरा लक्ष द्या.